नमस्कार मित्रांनो, मी परशुराम मांगले आणि आपण पाहताय PSM video blog. मित्रांनो, आपल्या गावखेड्याच्या परिसरात जर गड किल्ले असतील तर त्या सर्वांना माहिती असेल की गडकरी म्हणजे कोण आणि ते काय करत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा गडकरी यांच्या इतिहासावरती होणार आहे. निश्चित हा व्हिडिओ आपल्या सर्वांना आवडेल अशी अपेक्षा बाळगतो. मित्रांनो, गडकरी म्हणजे मराठा साम्राज्याच्या काळात किल्ल्यांचे संरक्षण करणारे सैनिक होते, पण त्यांची प्रमुख भूमिका ही किल्ल्यांचे संरक्षण करणे हीच होती. सर्व गडकरी हे किल्ल्यांचे संरक्षण करत असत. ते किल्ल्यावर पहारा देत असत. शत्रूंच्या हल्ल्यांपासून किल्ल्याचे ते रक्षण करत आणि किल्ल्यांच्या सुरक्षिततेची ते स्वतः काळजी स्वतःच्या पोटच्या पोरासारखी घेत. हे गडकरी लष्करी दृष्ट्या ही अतिशय महत्वाचे होते, कारण ते प्रत्यक्षात युद्धामध्ये भाग घेत असत. ते शूर, पराक्रमी आणि निष्ठावान सैनिकही होते. पण कित्येक गडकरी यांनी सामाजिक भूमिका देखील पार पाडल्या. ज्या समाजाने खूप काही दिलं त्याच समाजाला त्याची परतफेडही त्यांनी केली. गडकरी गावाच्या संरक्षणातही त्यांचा मदत करत असत. ते गावामध्ये कायदा सुव्यवस्था राखण्याचा प्रयत्न करत आणि गरजूंना मदतीलाही पडत. त्यांचं इतिहासातील महत्व हे खूप मोठं होतं. मराठा साम्राज्याचे आधारस्तंभ हेच गडकरी होते. गडकरी मराठा साम्राज्याचे आधारस्तंभ होते. त्यांनी मराठा साम्राज्याच्या विस्तारात आणि संरक्षणात महत्वाची भूमिका बजावली आहे. शौर्य आणि निष्ठा असलेले गडकरी त्यांच्या शौर्यासाठी आणि निष्ठेसाठी ओळखले जात असत. त्यांनी अनेक लढायांमध्ये पराक्रम गाजवला. या व्हिडिओचा महत्वाचा गाभा म्हणजे 1844 साली झालेला गडकरी उठाव. तर मित्रांनो, 1844 मध्ये गडकऱ्यांनी इंग्रजांच्या विरुद्ध उठाव केला. हा उठाव भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक महत्वाचा टप्पा होता.
गडहिंग्लजच्या बाजूला असलेला सामानगड या किल्ल्यावर हा प्रमुख उठाव झाला होता. कोल्हापूरच्या सामानगड किल्ल्यावरील उठाव विशेष उल्लेखनीय आहे. मुंजाप्पा कदम यांच्या नेतृत्वाखाली गडकरी यांनी इंग्रजांच्या विरुद्ध बंड पुकारले. आता तुम्ही म्हणाल, हा काय नवीन प्रकार, गडकरी उठाव हा काय आहे, हा कधी झाला, याच्या ऐतिहासिक नोंदी कुठे आहेत का? तर हो, याची नोंद प्रामुख्याने ब्रिटिशकालीन कागदपत्रे आणि ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या प्रशासकीय नोंदीमध्ये या उठावाची सविस्तर माहिती मिळते. यामध्ये उठावाची कारणे, स्वरूप, सहभागी व्यक्ती आणि ब्रिटिश सरकारने केलेली कारवाई यांचा उल्लेख आहे. ब्रिटिश अधिकाऱ्यांनी लिहिलेले अहवाल आणि पत्रव्यवहार हे महत्त्वाचे त्यातील स्रोत आहे. तसेच स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्योत्तर काळात अनेक इतिहासकारांनी गडकरी उठावावर लेखनही केलेले आहे. या लेखनात उठावाचे विश्लेषण, महत्त्व, परिणाम यावर प्रकाश टाकला आहे. महाराष्ट्राच्या इतिहासाशी संबंधित पुस्तकामध्ये या उठावाचा उल्लेख आढळतो. तसेच कोल्हापूर आणि परिसरातील स्थानिक नोंदींच्या मध्ये या उठावाची माहिती मिळते. गडकरी उठावाचे कोल्हापूर हे प्रमुख केंद्रस्थान होते. तर गडकरी उठाव हा ब्रिटिश राजवटीविरुद्ध एक महत्त्वाचा उठाव होता. या उठावात मराठा सैन्यातील गडकऱ्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. या बंडाने ब्रिटिशांच्या आधिपत्याखालील भारतीय सैनिकांमधील अशांततेवर प्रकाश टाकला. गडकरी उठावाचे अनेक दूरगामी परिणामही पाहायला मिळाले. गडकरी उठावाने इंग्रजांच्या विरुद्ध लोकांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला. या उठावाने दाखवून दिले की भारतीय लोक इंग्रजांच्या अन्यायकारक धोरणांविरुद्ध लढण्यास सज्ज आहेत आणि तेच राष्ट्रीय चेतनेला प्रेरणा ठरले. गडकरी उठावानेच भारतीय स्वातंत्र्य लढ्याला प्रेरणा दिली. या उठावाने लोकांना एकत्र येऊन इंग्रजांच्या विरुद्ध लढण्याची प्रेरणा दिली. या उठावात सामान्य जनतेनेही मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला आणि या उठावाची धास्ती घेऊन ब्रिटिशांनी लोकांच्या धार्मिक आणि सामाजिक बाबतीत हस्तक्षेप करणे कमी केले आणि त्यानंतर काही प्रमाणात लोकांच्या तक्रारींकडे ते लक्ष द्यायला त्यांनी सुरुवात केली. तर मित्रांनो, 1844 साली भारतभर झालेल्या गडकरी उठावाची सुरुवात ही याच सामानगड किल्ल्यावरील झेंडा बुरुजावरून या बंडाचे निशाण फडकवून झाली. या उठावाचे नेतृत्व मुंजाप्पा कदम, बाळाजी नाईक तसेच फोंड सावंत, बाबाजी आहिरेकर हे करत होते. हा उठाव कोल्हापूर, सावंतवाडी आणि आसपासच्या भागात मोठ्या प्रमाणात आगीसारखा पसरला होता.
आणि परिणामी इंग्रजांनी हा उठाव क्रूरपणे दडपला आणि अनेक गडकऱ्यांना त्यात फाशीही देण्यात आली. तरीही या उठावाने इंग्रजांच्या विरुद्ध लोकांमध्ये असंतोष मोठ्या प्रमाणात निर्माण केला आणि म्हणूनच गडकरी उठाव हा भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक महत्त्वाचा टप्पा ठरला. म्हणून सामानगड किल्ल्याचे महत्त्व आणि योगदान हे शिवकालीन आणि स्वातंत्र्य काळातही महत्त्वाचे ठरले, कारण या उठावाची सुरुवात सामानगड किल्ल्यावरून झाली. या किल्ल्याने अनेक गडकऱ्यांना आश्रय दिला, म्हणून हा किल्ला गडकऱ्यांच्या शौर्याचं प्रतीक मानलं जातो. या उठावात इंग्रजांनी तोफांचा वापर करून गडाची प्रचंड नासधूस केली होती, त्यामुळे सामानगडाचे खूप मोठे नुकसान झाले होते. म्हणून गडकरी हे एक शूर आणि देशभक्त होते. त्यांनी इंग्रजांच्या विरुद्ध लढा देऊन आपल्या शौर्याचे प्रदर्शन केले. त्यांचा त्याग आणि शौर्य आजही तुम्हा आम्हा सर्वांना प्रेरणा देतो. हाच सामानगड त्यांच्या शौर्याची आजही साक्ष देत तेवत उभा आहे. नक्कीच मित्रांनो, आपल्या सर्वांना हा व्हिडिओ कसा वाटला, या व्हिडिओमधील माहितीच्या बाबत आपल्या काही प्रतिक्रिया असतील किंवा या माहितीच्या व्यतिरिक्त आपल्याकडे अजून कोणती माहिती असेल तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून ह्या गडहिंग्लजच्या शेजारी असलेल्या सामानगड किल्ल्याचे महत्त्व सर्वांना समजेल आणि ह्या किल्ल्याचं योगदान हे ऐतिहासिककालीन आणि स्वातंत्र्य काळात किती महत्त्वाचे ठरले हे आपल्या सर्वांना लक्षात येईल. नक्कीच मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा. धन्यवाद.